नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की काय गर्भावस्थामध्ये जर तुम्ही संबंध ठेवत असाल तर याने तुम्हाला किंवा तुमच्या बाळाला काही नुकसान होईल का, काही हार्म होईल का, राईट? तर हा प्रश्न बरेचदा मला महिला विचारतात की मॅम मला आता आठवा लागलाय किंवा नववा महिना लागलेला आहे, तर यांनी काही मला माझ्या बाळाला प्रॉब्लेम तर नाही होणार ना? तर बेसिकली जर तुमची नॉर्मल प्रेग्नन्सी असेल, कुठलीच हाय रिस्क फॅक्टर्स तुम्हाला नाही आहेत, हाय रिस्क प्रेग्नन्सी नाही आहे. हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणजे कधी कुठली असते, कधी तुम्हाला संबंध नाही ठेवायला पाहिजे, यावरती पण मी चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला चॅनलच्या प्लेलिस्टवरती जाऊन तो व्हिडिओ बघायचा आहे. आणि आज आपण पाहणार आहे की काय खरंच बाळाला म्हणजे तुमच्या शिशूला यांनी नुकसान होऊ शकते का जर तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये संबंध ठेवत असाल. तर एक गोष्ट जाणून घ्या की प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे नऊ पण महिने जर तुम्हाला कुठलेच हाय रिस्क फॅक्टर नसतील तर तुम्ही नक्कीच संबंध ठेवू शकता, राईट? जर तुम्हाला संबंध ठेवल्यावरती काही त्रास होत नसेल, पोटात दुखत नसेल, काही ब्लिडिंग होत नसेल, ओटीपोटामध्ये खूप असं आखडून येत नसेल, काही असा त्रास होत नसेल किंवा संबंध ठेवल्यानंतर वारंवार लघवीमध्ये जळजळ किंवा असं होत नसेल तर तुम्ही संबंध ठेवू शकता. आणि बाळ जे असते, भ्रूण जे असते ते एक प्रोटेक्टिव्ह लेअरमध्ये असतं, म्हणजे एमनिओटिक मेम्ब्रेन असतं, त्याच्या आतमध्ये एमनिओटिक फ्लुइड, एमनिओटिक द्रव ज्याला आपण म्हणतो, पाण्याची थैली, त्याच्यामध्ये एकदम प्रोटेक्टेड मोडमध्ये आतमध्ये असतो. सेकंड थिंग, युट्रसच्या ज्या मसल्स असतात, गर्भपिशवीच्या ज्या मसल्स असतात त्या खूप स्ट्रॉंग मसल्स असतात, थोड्याशाही जर्कला ते जुमानत नाहीत किंवा म्हणजे त्यांना त्यांनी काही बाळाला फरक पडत नाही. जर तुम्ही थोडंसं बरेचदा प्रेग्नंट महिला पोटावरती पडतात, ठोकर लागून खाली पडतात, तरी पण त्यांना काही एकदम लेबर पेन स्टार्ट होत नाही किंवा पोट पण दुखत नाही किंवा ब्लिडिंग पण नाही होत. त्याचं कारण हेच आहे, युट्रसच्या strong muscle, second amniotic fluid, amniotic द्रव जो बाळाच्या भोवती आहे जो बाळाला प्रोटेक्ट करतो, आणि तिसरं म्हणजे एक म्युकस प्लग. आठव्या नवव्या महिन्यामध्ये गर्भाशयाचा जो ग्रीवा असते, जर सर्विक्स असते, खा गर्भाशयाचं जे एक तोंड असतं, तिथे एक सर्वायकल म्युकस प्लग म्हणजे म्युकस सिक्रिशन, असं म्युकस द्राव, चिकट द्राव तयार व्हायला लागतो जो गर्भाशयाच्या मुखाशी येऊन थांबतो. आणि हा जो प्लग आहे, हा जो वजायनामधले इन्फेक्शन्स आहेत तो वरती ट्रॅव्हल करू देत नाही, म्हणजे गर्भपिशवीमध्ये इन्फेक्शन जाऊ देत नाही. तर ह्या तिन्ही गोष्टी बाळाला प्रोटेक्ट करतात, त्यामुळे सेफली तुम्ही गर्भावस्थेमध्ये सेक्स म्हणजे की संभोग म्हणजे शारीरिक संबंध ठेवू शकता. माहिती आवडल्यास याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.